तर पंच्याऐंशी पैसे भ्रष्टाचारामध्ये जातात आणि पंधरा पैसे त्या विकासासाठी जातात. तुम्ही घालवलं, पण कदम साहेब तुम्ही सांगितलं, शेतकऱ्यांना विचारलं तुमच्या खात्यावरती चार हजार आले का? ताईला विचारलं तुमच्या खात्यावरती साडेचार हजार आले का? तिने सांगितलं आले. काकांनाही सांगितलं आलं. कुठल्या एजंटला एक रुपयाला न देता माझ्या शेतकरी आणि माझ्या महिला भगिनींचा सन्मान करण्याचं काम या महायुती सरकारने आणि या आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी केला. इतकं इतकं स्वच्छ कारभार, इतका राज कारभार ज्या राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी आपल्याला शिकवला त्या पद्धतीने सरकार काम करतंय. माझी बहीण लाडकी योजना आम्ही आणली, यांनी बोंबा मारायला सुरुवात केली. पैसा कुठनं उभा करणार? महाराष्ट्रावरती कर्ज आहे, तिजोरीमध्ये खणखण आहे. अहो तीस तीस वर्ष तुम्ही एकच योजना आणली, माझी लाडकी लेक, तिलाच खासदार, तिलाच आमदार, आता तिलाच मुख्यमंत्री करायचं बघितलं. एकाने आणला माझा लाडका लेक, त्यालाच मंत्री, त्यालाच मुख्यमंत्री करायचं आहे. पण या माझ्या महायुती सरकारचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्र साहेबांनी स्वप्न पाहिलं की या सामान्य बहिणींना, या माझ्या सामान्य नागरिकाला, या सामान्य शेतकऱ्याच्या मुलीला, या शेतगाड्या गाड्यामध्ये काम करणाऱ्या शेतमजुराच्या मुलीला, माझ्या बहिणीला आम्ही दीड दीड हजार रुपये देणार आणि देत असताना हे सरकार पुढचे पाच वर्ष आल्यानंतर दीड हजाराचे आम्ही तीन हजार करणार. हे स्वप्न आम्ही या महाराष्ट्रामध्ये पाहिलं. आमच्या मुलाबाळांचा प्रश्न नाही, आम्ही सामान्यांचा विचार करणारे सरकार आहे. आणि म्हणजे सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या योजना आम्ही केल्या ह्या सगळ्या योजनेचा उहापोह या ठिकाणी सगळ्या वक्त्यांनी केलेला आहे. मी सांगण्या सांगून अजून वेळ आपल्या सर्वांची घेणार नाही, परंतु एक नक्की सांगतो मित्रांनो, आपण सर्वजण वर्षानुवर्ष या गावामध्ये राहतो. हा महाराष्ट्र पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावरती नितांत श्रद्धा ठेवणारा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये राजमाता जिजाऊंचं स्वप्न होतं की या महाराष्ट्रामध्ये स्वराज्य निर्माण व्हावं, यासाठी शपथ घेतली. आता बाकरी फिरवण्याची वेळ आलेली आहे. आणि आता बोलता बोलता शेजो वेताळ साहेब बोलले की पंचवीस वर्ष यांनी काय केलं. आणि म्हणून मी विचार करत होतो की जी बहुजन सन्मान यात्रा मी या ठिकाणी काढली, जो या महाराष्ट्रातला अठरा पगड जाती बारा बलुतेदार हा हिंदू समाजाचा धागा आहे. या गावगाड्यामध्ये हा हिंदू समाज अठरा पगड जाती बारा बलुतेदार आम्ही एकत्र येऊन हा गावगाडा समाजाची दिशा आम्ही ठरवतो.
ज्या शामगावच्या पाण्याच्या प्रश्नासाठी पंचवीस पंचवीस वर्ष संघर्ष करावा लागला, अनेक मोर्चे काढावे लागले, उपोषणाला बसावं लागलं. आणि मला असं वाटतं या सत्ताधाऱ्यांनी साठ साठ वर्ष हेच केलं, जाती जातीमध्ये भांडण लावले, गावागावामध्ये विकास दूरपर्यंत ठेवला आणि तुम्हाला आम्हाला त्यांच्या मागे पळायला लावलं आणि सत्तेची मलिदा त्यांनी खाल्ला. हेच त्यांनी पंचवीस पंचवीस वर्ष केलं. पण आता शामगावची जनता शानी झालेली आहे. कोण आमच्यासाठी पळताय, कुठला पक्ष आमच्या सर्वांसाठी काम करतोय, कोण सामान्यांमध्ये येऊन आमचा अश्रू पुसण्याचं काम करताय? या अठरा पगड जातींच्या शौर्यावरती, या बारा बारा बलुतेदारांच्या त्यागावरती हे हिंदवी स्वराज्य उभं राहिलं. या साडेतीनशे चारशे वर्षामध्ये जाती जातीमध्ये कधीच ते निर्माण झालं नाही, धर्माधर्मामध्ये कधीच ते निर्माण झालं नाही. सगळ्या जाती धर्म एक संघपणे माझ्या गावगाड्याचा कारभार चालवत होता. परंतु यांच्या लक्षात आलं, जाती जातीमध्ये भांडण लावल्याशिवाय, एकमेकांच्या समोर उभं केल्याशिवाय आपल्याला सत्ता मिळणार नाही. आणि म्हणून सामान्य गोरगरीब जनतेच्या प्रश्नांची जाणीव ठेवण्याच्या ऐवजी त्यांना एकमेकांसमोर उभं केलं, त्यांच्या त्यांच्यामध्ये भांडण लावायला सुरुवात केली, अनेक मुद्दे काढले. मायक्रो ओबीसी सामान्य गोरगरीब जो गावातला ओबीसी समाज बांधव असेल त्याच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण केलं आणि खोटा नेरेटिव्ह पसरून साठ साठ वर्ष या राज्यामध्ये सत्ता स्थापन केली. मित्रांनो, आपल्या सर्वांना आपण केव्हा तरी ऐकलं असेल, पंथी असेल तर किंमत आहे वातीला, पंथी असेल तर किंमत आहे वातीला, हिंदू धर्म असेल तर किंमत आहे जातीला. आपल्या सर्वांना पुढच्या काळामध्ये हिंदुत्वाच्या नात्यानं जातीपातीच्या भिंती तोडून या राज्यामध्ये पुन्हा महायुतीचे सरकार आणण्यासाठी, या समोर बसलेल्या मायमाऊलींचा सन्मान करण्यासाठी, या शेतकऱ्यांचा सन्मान करण्यासाठी, गावगाड्यातल्या सामान्य नागरिकांचा सन्मान करण्यासाठी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आणायचं आहे. आणि महायुतीचं सरकार आणत असताना या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचा कमळ चिन्हाचा बटन दाबून याही मतदारसंघामध्ये आपला हक्काचा माणूस या ठिकाणी आपल्या सर्वांना आमदार करायचा आहे. कारण मधल्या जनतेपर्यंत पोहोचवून या योजना पोहोचवाव्यात, महिला भगिनींना जागृत करावं आणि मतदानाच्या दिवशी सुट्टीला न जाता मतदान करून या पवित्र कार्यामध्ये आपला हातभार लागला पाहिजे, कारण पंचवीस वर्षानंतर या मतदारसंघामध्ये विकास पोहोचला पाहिजे. पंचवीस वर्षानंतर या मतदारसंघाच्या विकासाला गती मिळाली पाहिजे. आणि मी खात्री देतो, मी राज्याचा विधान परिषदेचा आमदार आहे, चौदा ते एकोणीस विधानसभेमध्ये राहिलो. जयाभाऊ तर आपल्या बरोबरच आहेत, परंतु या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वतीने शब्द देतो, तुम्ही या ठिकाणी आपला भारतीय जनता पक्षाचा आमदार निवडून द्या. देवेंद्रजींच्या माध्यमातून राहिलेला विकास करून घेण्याची जबाबदारी भारतीय जनता पक्षाची आहे. हा विश्वास आपल्या सर्वांना देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.